maharashtra च्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाला 2 महिन्यांच्या पेक्षा जास्त काळ झालेला आहे, पण तरी देखील या निकालाबद्दलचा संशय काही कमी होताना दिसत नाही. लोकांमध्ये चर्चा होतीये, नेते याच्याबद्दल बोलतायत आणि आता या सगळ्या मालिकेमध्ये अजून एक नाव जोडलं गेलेलं आहे, ते म्हणजे मनसे अध्यक्ष raj thackeray यांचं. विधानसभा निकालानंतर अनाकलनीय तुर्तास इतकंच ही एका ओळीची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली होती, पण त्यानंतर गेल्या 2 महिन्यामध्ये ते फारसे याच्याबद्दल बोललेले नव्हते. उशिरा का होईना पण आज त्यांनी आपली भूमिका मांडली. मुंबईतल्या वरळीमध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा होता आणि त्या मेळाव्यामध्ये त्यांनी या निकालाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. खरं तर याच्या आधी EVM बद्दल सुद्धा थेट भूमिका घेणारे raj thackeray हेच होते. आज त्यांनी काही EVM बद्दल थेट भाष्य केलेलं नाहीये किंवा EVMचा उच्चार सुद्धा केलेला नाहीये. पण कधी काळी महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत एकत्रित पत्रकार परिषद करताना raj thackeray आपल्याला दिसलेले होते. नंतर लोकसभा निवडणुकीच्या वेळी खास मोदींचं नाव घेऊन मोदींसाठी आपण पाठिंबा देतोय, बिनशर्त पाठिंबा हे त्यांनी सांगितलेलं होतं. विधानसभा निवडणुकीच्या वेळी ते महायुतीसोबत होते, पण आहेत की नाहीत हा प्रश्न पडावा अशा पद्धतीची अरेंजमेंट होती, कारण ते लढले स्वबळावरती, पण भाजप नेत्यांसोबत त्यांच्या भेटीगाठी होत होत्या. raj thackeray Eknath शिंदेंना भेटत होते आणि कुठंतरी त्यांचा जो टीकेचा रोख आहे तो भाजपकडे असल्याच्या ऐवजी ठाकरेंच्याकडे जास्त होता. म्हणजे जी गद्दारी आहे पक्षाच्या फुटीनंतरची, त्याच्यामध्ये सुद्धा eknath shinde किंवा इतर लोकांच्या ऐवजी ठाकरे हे त्यांच्या जास्त निशाण्यावरती होते. पण आज जेव्हा raj thackeray या मनसेच्या मेळाव्यामध्ये बोलत होते त्यावेळी त्यांनी ज्या लोकांच्या सोबत ते अप्रत्यक्षपणे होते त्यांच्याच विजयाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण केलं. म्हणजे साहजिक आहे की थेट भाजप किंवा एकनाथ शिंदेच्या विरोधात बोलण्याच्या पेक्षा ajit pawar हे तसं त्यांचं जुनं पहिल्यापासूनचे शत्रू आहेत, पक्षाचे वैचारिक शत्रू आहेत, राजकीयदृष्ट्या प्रतिस्पर्धी आहेत, त्यामुळे त्यांनी अजित पवारांची निवड केली आणि अजित पवारांना 42 जागा कशा काय मिळू शकतात हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. म्हणजे काँग्रेसला जागा कमी मिळतायत, sharad पवारांचे खासदार कमी आहेत, याच्याबद्दलची खंत राज ठाकरेंच्या भाषणामध्ये, खंत म्हणण्यापेक्षा त्याच्याबद्दलचं एक आश्चर्य त्यांच्या भाषणातून व्यक्त होत होतं.
जनता पक्षाला 132 काय काय जागा मिळाल्या वगैरे वगैरे, चला ठीक आहे. ajit pawar 42, म्हणजे 4-5 जागा येतील की नाही असं सगळ्यांना वाटत असताना ajit pawar 42, कोणाचा तरी विश्वास बसेल का याच्यावरती? आणि जे इतकी वर्ष या maharashtraमध्ये राजकारण करत आले, ज्यांच्या जीवावरती हे ajit pawar, Bhujbal बिजबळ सगळेजण मोठे झाले, त्या sharad पवारांना 10 जागा मिळतात. न समजण्याच्या पलीकडची गोष्ट आहे, न समजण्याच्या पलीकडची. गेल्या 4 महिन्यापूर्वी लोकसभा झाली, त्या लोकसभेला सर्वात जास्ती ज्यांचे कोणाचे खासदार निवडून आले असतील तर ते काँग्रेसचे निवडून आले.
त्यांचे 13 खासदार निवडून आले काँग्रेसचे, त्यांचे 15 आमदार येतात. आणि लोकसभेला ज्या अजित पवारांचा एक खासदार निवडून आलाय तिथे 42 आमदार येतात. 4 महिन्यात फरक पडला लोकांच्या मनात. काय झालं, कशामुळे झालं, हा संशोधनाचाच विषय.
राज ठाकरेंनी या संपूर्ण भाषणामध्ये विशेष करून devendra fadnavis आणि किरीट सोमय्या यांचं सुद्धा नाव घेतलं. त्यांच्यावरती सुद्धा टीकेचा रोख त्यांचा होता. त्यांच्याबद्दल ते नेमकं काय म्हणालेले आहेत हे आपण बघूच, पण निकालाबद्दल बोलताना त्यांनी जे विश्लेषण केलेलं आहे ते आधी ऐका.
maharashtraत निकाल लागल्यावरती मी पहिल्यांदा maharashtraत असं बघितलं, सन्नाटा पसरला. ज्या प्रकारचा जल्लोष व्हायला पाहिजे होता, ज्या प्रकारची गोष्ट व्हायला पाहिजे होती, मिरवणुका काय सगळं सन्नाटा. कारण लोकांमध्येच संभ्रम होता, हे काय आहे, हे कसं झालं, असा कसा निर्णय आला. माझ्याकडे एक व्यक्ती आली होती जी RSSशी म्हणजे संघाशी संबंधित व्यक्ती होती. त्यांच्याही मनामध्ये मला दिसलं की त्यांनाही पटलेलं नाही. त्यांनी फार छान वाक्य बोलले ते माझ्यासमोर. मला म्हणाले, इतना सन्नाटा क्यों है भाई, कोई तो जीता होगा, कोणीतरी जिंकलं असेल की ज्याच्यातनं जल्लोष होईल. पण maharashtraमध्ये जो सन्नाटा पसरला ते कसलं द्योतक आहे. काही काही गोष्टींवरती तर विश्वासच बसू शकत नाही. हे आमच्या इथे राजू पाटील बसलेत, त्यांचं एक गाव आहे, गाव पाटलांचंच गाव, म्हणजे तिकडे त्यांनाच मतदान होतं. साधारणपणे किती 1200 लोकांचं गाव आहे ना, 1400 लोकांचं गाव आहे. या 1400 लोकांच्या गावामध्ये राजू पाटलांना किती मतं पडली असतील? अख्खं सगळं मतदान दरवेळेला त्यांना मतदान होतं. पहिल्यांदा त्यांचे भाऊ उभे होते त्यावेळेला त्यांना मतदान झालं, ते उभे होते त्यावेळेला मतदान झालं, ज्यावेळेला ते खासदारकीला होते त्यावेळेला मतदान झालं, सगळीकडं. त्या गावातनं किती मतदान झालं असेल राजू पाटलांना, किती मतं पडली असतील? एक पण नाही. अख्ख्या गावातनं एक मत नाही पडत. जी 1400च्या 1400 मतं जी दरवेळेला राजू पाटलांना पडायची त्या गावामध्ये एक मत नाही पडत. म्हणजे आपल्यातला एक मराठवाड्यामधला आपला एक पदाधिकारी आहे जो तिथे नगरसेवक आहे. नगरसेवक असताना म्हणजे नगरसेवक जेव्हा झाला त्यावेळेला त्याला त्याच्या भागातनं 5,500चं मतदान आहे, 5,500चं. आत्ता तो विधानसभेला उभा होता, त्याला त्याच्या वॉर्डामध्ये नगरसेवक पदासाठी म्हणून त्याला 5,500 मतदान झालं होतं. आत्ता विधानसभेच्या वेळेला त्याला किती मतदान झालं असेल विधानसभा? 2,500. म्हणजे अनेक असे निर्णय आहेत maharashtraमध्ये झालेले की ज्याच्यावरती विश्वास, निवडून आलेल्यांचा विश्वास नाहीये, पडलेल्यांचा काय घेऊन बसलो आपण. devendra fadnavisांनी किती लोकांवरती आरोप केले आतापर्यंत?
भ्रष्टाचाराचे किती लोकांना बरोबर आरोप केले, कित्येक लोकांवरती जे तुम्हाला आता त्यांच्याबरोबर मंत्रिमंडळात दिसतील. कित्येक लोक तर आता देवदर्शनाला जातात, पूजा करतात, देव पाण्यात ठेवतात की फडणवीस किंवा किरीट सोमय्या कोणीतरी आमच्यावरती आरोप करा. त्याला आरोप केल्यावर आतमध्ये जाता येतं.
साहजिक आहे की या निकालामध्ये खरं तर मनसेचे जर समजा एक 5-6 आमदार निवडून आले असते तर कदाचित राज ठाकरेंनी ही आत्ताची भूमिका घेतली असती का? ते निकालाच्या आधी किंवा प्रचारामध्ये वारंवार हे म्हणत होते की मनसे सत्तेत सहभागी असणार, devendra fadnavis हे पुढचे मुख्यमंत्री असणार. मग जी भविष्यवाणी ते करत होते तेच फडणवीस जर आता मुख्यमंत्री झालेले आहेत तर या विजयाबद्दल त्यांना इतका असंशय किंवा त्याच्याबद्दल नाराजी असण्याचं खरं कारण नसायला हवं. प्रश्न फक्त हा आहे की याच्यामध्ये मनसे पुन्हा एकदा शून्य झालेली आहे. म्हणजे भाजपला जो विजय मिळाला, त्यांच्या मित्रपक्षांना जो विजय मिळाला तो इतका मोठा आहे की त्याच्यामध्ये आता मनसेची गरज उरलेली नाहीये आणि ही गरज उरलेली नाहीये म्हटल्यानंतर मनसेचं स्थान किंवा त्यांचं महत्त्व कमी होणार हे उघड आहे आणि ते अबाधित ठेवण्यासाठीच आता बहुधा राज ठाकरेंना आता आपण यांच्या जास्त पायाशी असण्यामध्ये काही अर्थ नाहीये, यांच्या सोबत असण्यामध्ये काही अर्थ नाहीये, याच्याऐवजी आता आपण आपला उघड विरोध जो आहे तो दाखवला पाहिजे हे बहुधा लक्षात आलेलं असावं. आणि त्यांनी विचार केलेला असेल की काही गोष्टी ज्या आहेत, एकतर सतत भूमिका बदलाचा जो आरोप त्यांच्यावरती होत असतो त्याच्याबद्दल सुद्धा त्यांनी एक लांबलचक स्पष्टीकरण दिलं. अगदी इतिहासापासून सुरुवात केली. जनसंघानं सुद्धा याच्या आधी कशा भूमिका बदलल्या, गांधींचा समाजवाद जो आहे त्याच्या आधी ते जवळ होते, मग नंतर हिंदुत्वाकडे आले वगैरे वगैरे. इव्हन आणीबाणीच्या वेळी बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेनं काँग्रेसचं समर्थन केलेलं होतं, पण नंतर कशा भूमिका बदलल्या हे सांगितलं. इतर पक्षांच्या सुद्धा त्यांनी उदाहरणं दिली. आता खरं तर बऱ्याच दिवसांपासून जी गोष्ट raj thackeray विसरलेले होते ती सुद्धा या सभेत पाहायला मिळाली. ती म्हणजे ज्या ज्या लोकांनी ईडीच्या भीतीनं भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे त्याची यादी एक प्रकारे राज ठाकरेंनी वाचून दाखवली. याच्या आधी आपल्याला माहिती आहे की लाव रे तो व्हिडिओ म्हणत भाजपच्या अशा ढोंगीपणाला ते थेटपणे उघड करायचे. आज त्यांनी ही यादी वाचून दाखवलेली आहे. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे सातत्यानं जे बोललं जात असतं की ईडीच्या नोटिसीमुळं raj thackeray भाजपसोबत गेले, आज त्या ईडीच्या नोटिसीची कहाणी प्रत्यक्ष सभेमध्ये राज ठाकरेंनी स्वतः सांगितली आणि ती देखील छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन आपण हे बोलतोय हे त्यांनी सांगितलं. अर्थात त्यांनी जी गोष्ट सांगितली ती खूप त्यांच्या बाजूनं सहज सोपी करून सांगितली. आर्थिक व्यवहार हे इतके सहज सोपे नसतात, त्याच्यामधले जे इंटरेस्ट आहे त्याच्यातनं होणारा फायदा जो आहे तो खूप वेगवेगळ्या लेवलचा असतो. ती केस आपल्याला नंतर व्यवस्थित बघितल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये कळेल. पण ज्यावेळी ही नोटीस आलेली होती निवडणुकीच्या अगदी तोंडावरती मागच्या, त्यावेळी कोहिनूर मिल जी ताब्यात घेतलेली होती मातोश्री इन्फ्रास्ट्रक्चरनं, त्याच्यातलं 80 कोटींचं ट्रान्झॅक्शन जे आहे ते वादात आलेलं होतं. ILFS जी नंतर ती कंपनी वादात सापडलेली होती, तिच्यासोबतची पार्टनरशिप होती आणि त्याच्यातून 20 कोटी रुपये जे आहे ते राज ठाकरेंना मिळाले. 2008मध्ये जेव्हा ते या सगळ्या प्रोजेक्टमधून एक्झिट झालेले होते तेव्हा त्यांना नफा दाखवण्यात आलेला होता, त्याच्याबद्दलची ही सगळी चौकशी होती. राज ठाकरेंनी आपल्या पद्धतीने ती सगळी स्टोरी सांगितलेली आहे. पण राजकीयदृष्ट्या जर आपण विचार केला तर हे सगळं त्यांना का सांगावंसं वाटतंय, कारण त्यांना या गोष्टी किंवा हे जे भ्रम जनतेमध्ये तयार झालेले आहेत ते तोडून काढायचे की केवळ या गोष्टीमुळे मी भाजपसोबत गेलो. याचा अर्थ ते आता पुढच्या काही दिवसामध्ये भाजपच्या विरोधात भूमिका घेणार का हे आपल्याला बघावं लागेल. आत्ता त्यांनी फक्त इतकंच सांगितलेलं आहे की भाजपचे लोक मला भेटायला येतात, चहा पाण्याला येतात आणि त्यांनी अशी विनंती केल्यानंतर मी त्यांना नाही म्हणू शकत नाही, पण मी तुमचं प्रेम किंवा हा माझा जो पक्ष आहे तो कोणाच्या पायाशी लाचार होऊ देणार नाही, तो विकणार नाही, हे तुमचं प्रेम हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. याच्यातून नेमका अर्थ काय हे कळायला आपल्याला वेळ लागेल, पण एक दिसतं आहे की राज ठाकरेंचा हा भाजप विरोधातला जो राग आहे तो हळूहळू धुमसायला लागलेला आहे, तो बाहेर येतोय. आता एकीकडे आजच खरं तर ज्या काही बाळबोध बातम्या सुरू झालेल्या आहेत की चंद्रकांत पाटील आणि मिलिंद नार्वेकर एकमेकांना काहीतरी बोलले एका लग्नामध्ये आणि तिथून थेट पुन्हा युती होणार का ठाकरेंची आणि भाजपची अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. काय मग कधी युती होणार असं नार्वेकर चंद्रकांत पाटलांना म्हणतायत, त्याच्यावरती चंद्रकांत पाटील म्हणतात की हो, मी देखील त्या सुवर्ण क्षणाची वाट बघतोय. या संवादावरून या चर्चा सुरू झालेल्या आहेत. बोलणारे लोक कोण आहेत? चंद्रकांत पाटील, ज्यांना आत्ता या निर्णय प्रक्रियेमध्ये किती स्थान आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे, आणि नार्वेकर आहेत, मिलिंद नार्वेकर. पण एकीकडे ही चर्चा सुरू असताना दुसरे ठाकरे पुन्हा एकदा त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळं चाललेलं आहे का हे त्यांनी आज दाखवलेलं आहे. थेट भाजपच्या वरती हळूहळू ते बोलायला सुरुवात करतायत का? आजच्या भाषणामध्ये त्यांनी एकनाथ शिंदेंच्या वरती टीका केलेली नाहीये, पण याच्या आधी या गोष्टींची चर्चा होती की एकनाथ शिंदेंचा विरोध असल्यामुळेच राज ठाकरेंना थेटपणे काही जागा ज्या आहेत त्या महायुतीमध्ये मिळालेल्या नाहीयेत. खरं खोटं आपल्याला माहिती नाहीये, पण एक नक्की आहे की या निकालानं बहुधा काहीतरी एक शहाणपण राज ठाकरेंना दिलेलं आहे. राजकीयदृष्ट्या त्यांना त्यांची चूक उमगते आणि म्हणूनच इतक्या उघडपणे आता ते या निकालाविरोधात बोलू लागलेले आहेत. पुढं नेमकं काय होतंय, खरोखर ते विरोधात जाणार आहेत का? कारण devendra fadnavis यांनी या निकालानंतर जाहीरपणे raj thackeray हे आमचे म्हणजे महत्त्वाचे नेते आहेत, आमचे नाही पण महत्त्वाचे नेते आहेत आणि त्यांच्याबद्दल योग्य वेळी विचार केला जाईल असं एक विधान त्यांनी केलेलं होतं. त्यामुळं raj thackeray यांच्या आजच्या असंतोषाची वाट पुढे काय असणार हे आपल्याला नंतर कळेल. पण निवडणुकीच्या निकालाबद्दल की जो इतका आश्चर्यकारक निकाल आहे, ज्याच्याबद्दल लोक वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती भांडतायत, सुप्रीम कोर्टामध्ये जात आहेत, अजून काही प्रश्न लोकांना पडत आहेत, त्याच्याबद्दल राज ठाकरेंनी सुद्धा बोलायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि raj thackeray यांच्या या भूमिकेचा, म्हणजे अनेकदा हे दिसलेलं आहे की त्यांच्या भूमिकांचा फायदा त्यांच्या पक्षाला होण्यापेक्षा त्यांच्या सोबत जे लोक असतात त्यांना अधिक होत असतो. याही वेळी ते होत आहे का बघावं लागेल, पण ही एक महत्त्वाची भूमिका त्यांनी आता या संदर्भात घ्यायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या कमेंट्स कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.